स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
महापालिका, नगरपरिषद, नगरपंचायत कर्मचारी संघटना समन्वय समितीच्या वतीनं शहरातल्या महापालिका प्रवेशद्वारासमोर कंत्राटी कामगारांनी न्याय्य हक्कांसाठी आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. किमान वेतन कायदा पाळा, कंत्राटी कामगार कायदा एकोणीसशे एकाहत्तरचं पालन करा, पी पी एफ आणि ई एस आय सी कायदे लागू करा अशा घोषणा देत आंदोलनाला सुरुवात झाली. उपोषणाला सचिन साठे, विजय कांबळे, अंकुश कुरणे, महादेव कांबळे, अमोल वासुदेव, सद्दाम देसाई, संजू निकम यांसह बारा कामगार बसले आहेत. यावेळी विभाग अध्यक्ष ए बी पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. कंत्राटी कामगारांचे अनेक वर्षांपासूनचे प्रश्न प्रलंबित आहेत. पी पी एफ कपातीसंदर्भात कामगारांच्या पगारातून किमान बारा टक्के कपात होणं गरजेचं असताना केवळ चारशे रुपयेच कपात केली जाते, ज्यामुळं प्रॉव्हिडंट फंडात मोठ्या प्रमाणावर फसवणूक झाल्याचा आरोप करण्यात येतोय. गेल्या आठ दिवसांपासून पी पी एफ आणि ई एस आय सी बाबत अपुरी आणि अपारदर्शक अंमलबजावणी सुरू आहे. अनेक कामगारांना E S I C card मिळालेले नाहीत, तर काही कामगारांना अत्यावश्यक वैद्यकीय सुविधा नाकारल्या गेल्या आहेत. दुर्दैवानं दोन कामगारांचा मृत्यू झाल्यानंतरही प्रशासनाचे डोळे उघडले नाहीत, अशी संतप्त भावना कामगारांमध्ये आहे. यावेळी किमान वेतन, प्रॉव्हिडंट फंड आणि ई एस आय सी विमा योजनेची प्रभावी अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत आमरण उपोषण सुरू राहील असा इशारा देण्यात आलाय. यावेळी कंत्राटी कामगार मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
कंत्राटी कामगारांच्या आमरण उपोषणास आज सुरुवात केलेली आहे. किमान वेतन कायद्याप्रमाणे मिळालं पाहिजे, प्रॉव्हिडंट फंडाचे हप्ते कायद्याप्रमाणे कपात झाले पाहिजेत आणि ई एस आय सीची विम्याची सोय झाली पाहिजे. हे प्रमुख मागण्या आम्ही घेऊन लढ्यात उतरलेलो आहोत. एकदा कंत्राटदार आम्ही नगरपालिकेमध्ये चर्चा होऊन कामगारांना किमान तेरा हजार आणि साडेतेरा हजार पगार द्यायचं मान्य झालं होतं, पण त्याच्यानंतर कंत्राटदारांनी चार सुट्ट्यांचा पगार वजा केला आणि पुन्हा त्याच्या पुढे जाऊन तासावर पगार काढायला चालू केल्यामुळं त्यांनी जो तेरा हजार आणि साडेतेरा हजारचा वादा केला होता तो पाळला नाही, उलट अन्यायकारकरित्या पगार कमी करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळं आता कामगारांना पाच सहा हजारपर्यंतच पगार हातात पडतो, घर चालत नाही, कुटुंब चालत नाही आणि यामुळं कामगार अस्वस्थ आहे, त्याला खूप मोठा राग आलेला आहे, असंतोष आहे आणि त्यामुळं या प्रशासनाच्या विरोधात प्रचंड आंदोलन करायचं ठरवून उपोषण चालू केलेलं आहे. आज इथं उपोषण आहे, आजपासून सुरू आहे, उद्या जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा आहे आणि परवापासून काम बंद आंदोलन आहे. आणि जर परवा प्रश्न सुटला नाही तर महापालिकेमध्ये आम्ही सगळेजण आज शिरणार आहे आणि महापालिकेच्या आयुक्तांना आणि बाकीच्या अधिकाऱ्यांना सुद्धा घेराव घालणार आहे आणि प्रश्न सुट सुटल्याशिवाय आम्ही थांबणार नाही असा निर्णय आम्ही घेतलेला आहे.